वळूया पुढील बातमीकडे. विंचूर विठ्ठलवाडीतील मानाची काठी प्रस्थान झालेली आहे. मढीच्या दिशेनं या काठीचं प्रस्थान झालंय. क्षेत्र मढी येथे कानिफनाथांच्या यात्रा उत्सव हा होळीपासून ते गुढीपाडवा पर्यंत चालत असतो. यावेळेस निफाड तालुक्यातील विंचूर येथील विठ्ठलवाडी पवार वस्तीतील चैतन्य कानिफनाथाचे मंदिर येथून गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या मानाची काठी मढीच्या दिशेनं रवाना झाली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये वाजत गाजत ही पंचवीस फूट उंच अशी काठी मढीच्या दिशेनं प्रस्थान झाली आहे. याच विंचूर येथील मानाच्या काठीचा मोठा इतिहास आहे आणि ही काठी आता मानाची काठी ही प्रस्थान झालेली आहे आणि इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
कानिफनाथाची यात्रा आलेली आहे, तुम्ही पायदिंडी सोहळा निघतोय, कशा पद्धतीने, किती वर्षाची परंपरा आहे?
आमची पायदिंडीची पंच वीस वर्षाची परंपरा आहे आणि त्याआधी पण पिढी जात आमची परंपरा आहेच. आणि
अं, ही काठी किती फूट उंचीची काठी आहे?
काठी आमची वीस पंचवीस फूट उंचीची आहे आणि अशा पद्धतीने आम्ही काठी पायीच घेऊन जातो. पालखी वाजत गाजत जाती आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी मुक्काम असेल त्या ठिकाणी त्या गावातली लोक जेवण वगैरे देतात, काठीची मिरवणूक करतात. प्रत्येक गावामध्ये असं चालतं आमचं.
ही काठी आता कधी पोहोचणार आहे अं, मढीला? कसं?
काठी आहे ती सतरा तारखेला संध्याकाळी सावरगडला सावरगावला पोचेल, म्हणजे मच्छिंद्रनाथाला, आणि अठरा तारखेला संध्याकाळी कानिफनाथाला पोहोचेल. मग अठरा एकोणीस तारखेला तिथं मलिदा वगैरे करून वाजत गाजत गडावर जातात आणि तिथून खाली आल्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम होतो.
अ, एकूणच बघितलं तर कानिफनाथाच्या मढीच्या यात्रेकरता विंचूर येथून ही पंचवीस फुटी काठी आज प्रस्थान झाली असून शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून ही अ, कानिफनाथांच्या यात्रेला तिथे पोहोचणार आहेत. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, निफाड, विंचूर.